शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.
गाडेकर सर आणि गाडेकर मॅडम हे यांनी आमच्या शाळेचा म्हणजे पूर्णपणे कायापालट केलेला आहे.
तर इथं आमचे सर मॅडम तर हे सगळे पण व्यवस्थित आणि त्यात करीत्यात. आम्ही मी पण करीते भाजीपाला सगळं मॅडम आणून देणार आम्हाला, म्हणजे इथं बी मग आम्ही बनितो लावितो. आमची पोरं पण मेहनत करीत्या.
शाळेला गावाचा आधार, गावाला शाळेचा अभिमान, या उक्तीप्रमाणे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर गावांतर्गत असलेल्या लहूचा मळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक दाम्पत्यानं आणि ग्रामस्थांनी एकत्रित येत शाळेचं रुपडं बदलून टाकलंय. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आहारात लागणाऱ्या पालेभाज्या शाळेच्या आवारामध्ये असलेल्या परसबागेतच पिकवल्या जातात आणि शाळा परिसराचं देखील सुशोभीकरण केलं गेलंय. लहूचा मळा या ठिकाणी डोंगरालगत खडकाळ माळरानावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये प्रवेश करण्यासाठी भव्य प्रवेशद्वाराची निर्मिती केली गेली आहे. त्यानंतर तिथून पुढे गेल्यावर छोटेखानी असलेल्या गणपती आणि सरस्वती मातेचं दर्शन घेऊनच शाळेत प्रवेश होतो. या शाळेत आशा गाडेकर आणि रोहिदास गाडेकर हे शिक्षक दाम्पत्य सेवेत आहे. मुळातच कष्टाळू असलेल्या दाम्पत्यांना या शाळेमध्ये कार्यरत झाल्यानंतर शिक्षणाबरोबरच शाळा परिसराचंही सुशोभीकरण करण्यास सुरुवात केली. ही गोष्ट ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांचीही पावलं आपोआप शाळेकडे वळू लागली. सुरुवातीला या शिक्षक दाम्पत्याचं काम पाहून गावातील सेवानिवृत्त जगन्नाथ कांगोणे यांनी या शाळेसाठी 1 लाख रुपयांची भरीव मदत केली आणि त्यातून 60,000 लिटरची भव्य पाण्याची टाकी तयार झाली. पाण्याची टाकी बांधल्यावर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाणी दिलं गेलं. मग या शाळेचा पाणी प्रश्न कायमचा मिटला.
ग्रामस्थांच्या मदतीनं शाळेच्या आवारातील खडकावर माती टाकण्याचं काम झालं आणि मुळातच शेतीची आवड असलेल्या या दाम्पत्यानं परसबाग तयार करून त्यामध्ये कांदे, लसूण, गाजर, फ्लावर, कोबी, मिरची, टोमॅटो, दुधी भोपळा, फरशी, कोथिंबीर असा भाजीपाला सेंद्रिय पद्धतीनं तयार करून त्याचा रोजच्या आहारात वापर सुरू केला. शाळेच्या मागील बाजूला असणाऱ्या डोंगरावर अंजीर, आंबे, वड, पिंपळ, उंबर, चिंच, पेरू, शेवगा, केळी ही झाडं लावली. ती ही झाडं आज डौलदार झाली आहेत.
तर माझी मी इथं शाळेला भात घालायला आहे. नंतर इथं आमचे सर मॅडम तर हे सगळे पण व्यवस्थित आणि त्यात करीत आम्ही मी पण करते भाजीपाला सगळं मॅडम आणून देणार आम्हाला, म्हणजे इथं बी मग आम्ही बनवितो लावितो. आमची पोरं पण मेहनत करीत्या. आणि मग हे मागच्या वर्षाचे कांदे हे लसूण हे आतापर्यंत आम्हाला पुरलाय. आणि नंतर आहे ना मग आम्ही पालकची भाजी हाटून करीतो, शापूची भाजी पण हाटून बनवतो. तुम्हाला सांगते परत आम्ही का कोथिंबीरच्या वड्या बनवते, मी भाजी पण बनवते, तर भोपळ्याचा हलवा पण बनवला. आणखीन आम्ही पुरी भाजी पण बनवतो, मेथीची भाजी पण बनवते मी, दोडका पण बनवते, पातळ कालवण पण त्याचंच बनवतो आम्ही भोपळ्याचं. आणखीन आम्ही आमच्या इथं ना जे शेवग्या शेंगा आहे, त्याच्यानंतर केळी पण बनवली, एक पिकली एक पोरांनी खाल्ली, आता पण परत उतरायला आहे. माझं पण भात मी जशी बनवते ना तसं आमच्या भाताने कोणी नाव पण ठेवते नाही आणि मी व्यवस्थित करते, त्याच्यामुळं माझं पण सर कौतुक गाजीत. सर पण सर मॅडम सगळे आमचे व्यवस्थित चांगले आहेत. आम्हाला सगळं काय लागत ते सांगणार, आणणार, मी सांगितलं तेवढं आणून देणार. मग आपल्याला काय नुसतं काम बनवायचं आहे ना, टमाटे, गाजरं, मुळा, त्याच्या डिंगऱ्या आपण काढल्या, डिंगऱ्या पण बनवतो आम्ही. पोरं खात्या सगळे व्यवस्थित, सर मॅडम आम्ही सगळे पण खातो.
माझं नाव जगन्नाथ विठ्ठल कांगुणे, पत्नी सुमन जगन्नाथ कांगुणे. आम्ही दोघांच्या सहकार्याने या शाळेच्या पाण्याच्या विद्यार्थ्यांना पाणी व्यवस्थित मिळावं, स्वच्छ पाणी मिळावं, भरपूर पाणी मिळावं या उद्देशाने मी आणि माझी पत्नी या दोघांच्या पुढाकारातून आम्ही या टाकीसाठी 1 लाख रुपये दिले. त्यात आमचा उद्देश फक्त विद्यार्थ्यांना भरपूर पाणी, स्वच्छ पाणी मिळावं म्हणून.
एवढ्या माळ रानावर, खडकाळ रानावर आपल्या बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा भाजीपाला आपण पिकू शकत नाही. तो भाजीपाला आज आमच्या सरांनी या पाण्याच्या याच्यावर आणि त्यांच्या मेहनतीवर, ते स्वतः मेहनत घेतात, ज्यावेळेस 2017 साली दुष्काळ पडला होता त्यावेळेस आमच्या गावामध्ये कुठं पाण्याचा अंशसुद्धा राहिला नव्हता. त्यावेळेस सर 12-12 1-1 वाजता रात्रीचे गारगावरून मला फोन करायचे का बाबा म्हणली तुम्ही ते जाऊन 5-10 मिनटं कोणी पण ड्रीपला पाणी चालू करा, आमच्या मुलांना प्यायला पाणी सोडा. अशी वेळोवेळी मला रात्रभर 2-3 वेळा तरी त्यांचे कॉल यायचे. आणि दुसरा विषय असा, हा ह्या परसबागेमध्ये जे 24-25 प्रकारचा भाजीपाला आहे त्याच्यात गाजर असेल, मुळा असेल, काही शेवग्याच्या शेंगा असतील, केळी असतील, या सर्व ती आमची मावशी आहे, मीना मावशी म्हणून, ती भात घालण्याचे काम करते. तो भात असा उत्कृष्ट होतो का कोणताही ग्रामस्थ जरी आला तरी तो भात ते सर आणि मॅडम आम्हाला खाऊन पाहण्यात देतात आणि ते स्वतः पण खातात. भात इतका क्वालिटी असतो की ज्याला म्हणावं त्याला.
म्हणजे माझ्या मिस्टरांनी ह्या शाळेसाठी खूप जीवाचं रान केलं आहे की आपली शाळा चार गावांमध्ये गाजावं आणि तसं स्वप्न साकार होण्यासाठी आमच्या गावात हे दोन दाम्पत्य, आशाताई गाडेकर आणि रोहिदास गाडेकर, हे दोन दाम्पत्य इथं शिक्षक म्हणून रुजू झाले आणि त्यांनी आमची शाळा, आमचं गाव नुसतं चार गावातच नाही ठेवलं, तालुक्यात नेलं, जिल्ह्यात नेलं आणि मग आता महाराष्ट्रात सुद्धा आमचं गाव गाजणार आहे. माझ्या मिस्टरांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. झाडं असावा, बाग असावा. सरांनी माझ्या मिस्टरांचं स्वप्न साकार केलं आणि सर ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी जसं लागेल तसं सहकार्य केलं आणि सरांनी पण त्यांचा शब्द पाळला आणि ह्या खडकावर झाडं लावली, फळझाडं लावले, चिंच, वड, बोरं, आंबा हे झाडं लावलेच, पण परसबागसुद्धा इथं फुलवली. आणि हे सरांचं आणि मॅडमचं एकच उद्दिष्ट होतं की आपल्या मुलांना पोषक आहारामध्ये रासायनिक खतं वापरण्यापेक्षा सेंद्रिय खतं वापरून ती फळभाज्या, पालेभाज्या ज्या हे निघतील त्या मुलांच्या शरीराला सुखदायक आहेत. म्हणून त्यांनी ही इथं बाग फुलवली आणि तोच आहार मुलांच्या रोज जेवणामध्ये आहारात वापरला जातो. इतकी काळजी ते सर आणि मॅडम आमच्या शाळेची घेतात आणि त्यांनी आमचं स्वप्न साकार केलं आणि त्यांना पण मी धन्यवाद देते.
स्वयंपाकगृह, शौचालय, शाळा परिसरामध्ये अतिशय स्वच्छता असून शाळेला भेट देण्यासाठी आलेले पालक या ठिकाणी रमून जातात. त्यामुळं ग्रामस्थांकडून आशा आणि रोहिदास गाडेकर या शिक्षक दाम्पत्याचं कौतुक होत आहे.
10 ते 15 गुंठ्याची आमची परसबाग आहे आणि या परसबागेमध्ये सुंदर असं त्यांनी हे फुलवलेले, त्याला आपलं काय म्हणतात, फळभाज्या आणि पालेभाज्या.
सुंदर असं त्यांनी ते सरांचं आणि मॅडमचं करावं तेवढं कौतुक आमच्याकडून कमी पडणार आहे. आमच्या ग्रामस्थांतर्फे त्यांचं खूप खूप असं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि आमच्या शाळेसाठी कुठलीही जर उणीव भासली, सरांनी फक्त कळायचं आणि ग्रामस्थांनी ती त्याची म्हणजे मदतीचा हे दाखवायचं. कोण कोणासाठी करतं, पण या जोडीनं आमच्यासाठी, या लहूच्या मळ्याच्या शाळेसाठी, आमच्यासाठी नाही म्हणता येणार, लहूच्या मळ्याच्या शाळेसाठी खूप असं योगदान दिले. आमच्या शाळेचा विद्यार्थी आज अंगणवाडीचे तिकडून येणारे विद्यार्थी शाळेमध्ये येतात आणि इथं ते बसून देऊन आज अंगणवाडीच्या विद्यार्थीला त्याचं म्हणजे सगळं लिहिता वाचता त्याचं अक्षर वगैरे असं हे सुंदर असं हे करता येते. मग आमची शाळेची क्वालिटी.
स्वच्छ, सुंदर आणि शिस्तप्रिय अशा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मनमिळाऊ शिक्षकांमुळे अंगणवाडीत शिकणारे लहानगेही अंगणवाडी सुटल्यावर जिल्हा परिषद शाळेकडे धाव घेतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होतीये आणि यामुळे लवकरच ही शाळा राज्यात नावारूपाला येईल असा ग्रामस्थांना विश्वास वाटतोय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.